तर मित्रांनो हे बघू शकता, पूर्ण पूर्ण गच झालेली ते. हा एक डिकळच 15-20 15-20चा असेल. खाली भरपूर आहे ते बघा, इथून पूर्ण बघा. नमस्कार मित्रांनो, मी कोकणी KAUSTUBH स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शुभ संध्याकाळ. आता संध्याकाळ झालेली आहे मित्रांनो. तुम्हाला आज मी एका फळाबद्दल दाखवणार आहे. ह्याच्या आधी पण त्या फळावरती आपले व्हिडिओ झालेलो आहे, तरी पण तुम्हाला आज मी एक फळ दाखवणार. आता कसे त्यावेळेस कमी होते, पण आता खूप मोहरले आहेत ते फळ. ते फळ तुम्हाला दाखवतो आणि त्याचं नाव तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो तुम्ही आता बघताच तरी तुम्ही ओळखला असाल हे कुठलं फळ आहे. बघू शकता ह्या डेळाला आहेत किती, पूर्ण गरगराट झाला आहे, पूर्ण भरले आहेत जामनी. मागच्या वेळेस आपण ह्याच ह्याच्यावरती जामच्या फळावरती आपण व्हिडिओ केला, पण त्यावेळी एवढे जाम नव्हते. मी तुम्हाला बोललेलं आताशे मोहरत आहेत, अजून याला भरपूर येणार. मित्रांनो बघू शकता इथे पण आहेत थोडे थोडे, कुठे कुठे असे पूर्ण गच आहेत. दाखवते तुम्हाला हे सगळं इथे बघून घ्या. हे असे आताशे बघा, हे आता मोठे होणार. हे आता नॉर्मल झाले आहेत, म्हणजे मीडियम साईजचे झाले होते, आता अजून भरपूर मोठे होतले ते. आणि मित्रांनो हे खायला खूप भारी लागतात. हे बघू शकता मित्रांनो, खराब झालेलं आहे. आता आपण त्या साईडला जाऊया. इथे हे तुम्हाला मित्रांनो इथनंच बघू शकता, इथनंच तुम्ही बघू शकता केवढे भरलेले आहेत. हे बघा पूर्ण गच झाले इथेच. हे बघा मित्रांनो, हे बघू शकता पूर्ण पूर्ण गच झालेले इथे. हा एक डिकळच 15-20 15-20चा असेल. खाली भरपूर आहे ते बघा, इथून पूर्ण बघा. तर हे बघा सगळीकडे तेच आहेत. वरती काही काही जून झालेले आहेत. तर हा बघू शकता, हा आता आपण काढूया. हा बघा मित्रांनो, हे बघा, हे इथे हे जून झालेले आहेत. म्हणजे इथले काही काही जून झालेले आहे बघा. जसं की हा बघा, हा जसं जून झालेला आहे. आता आपण हा खाऊया. चवीला तर एक नंबरच लागतात. मित्रांनो आपण हे जामफळ खाल्लं ना तर आपल्याला पाणी पिवायची पण गरज नाही, म्हणजे आपली भूक पण ह्यानी भागते आणि आपल्याला पाणी पियाची पण गरज नाही लागत हे जामफळ खाल्ल्यावर. आणि चवीला तर हे एकच नंबर. तुम्ही आता सध्या बघायला गेला तर मार्केटमध्ये हे फळ सगळीकडे आले आहेत. आमच्या कट्ट्या बाजारमध्ये पण भरपूर ठिकाणी भेटेल. खाला असेल तर एकदा, नाही खाला असेल तर एकदा नक्की खा, आणि खाला असेल तर तुम्हाला माहिती असेल या फळाची चव किती भारी असते.